नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, पण आपण पाहतो आहोत की अलीकडं प्रसारमाध्यमं ही खरी प्रश्न मांडणार की आक्रस्ताळ्या चर्चाच दाखवणार असा प्रश्न सुधीर लक्ष्मीकांत दानवे यांनी फार सुंदर लेख लोकसत्तामध्ये लिहिलेला आहे आणि यावर जागरूक मतदारांनी विचार केला पाहिजे की ज्या होकायंत्राच्या भरवशावर भर समुद्रातून जहाज योग्य स्थळी पोहोचत असते, ते होकायंत्र जर दिशाहीन झाला तर त्या जहाजाचं भरकटणं हे अटळ असते. असंच काहीतरी आता आपल्याकडे होते आहे. म्हणजे एवढंच कशाला, पुन्हा योग्य दिशा मिळाली नाही तर जहाज बुडण्याचा धोका देखील संभवतो. वर्तमानात लोकशाहीला दिशा देण्याची भूमिका बजावणारं होकायंत्र देखील अशाच पद्धतीने झालेलं आहे आणि म्हणून जहाज बुडण्याचा धोका आता अलीकडं जे लोकशाहीला दिशा देणारं जे होकायंत्र आहे ते म्हणजे प्रसारमाध्यमं, आणि हे देखील दिशाहीन होताना दिसत आहे. हे होकायंत्र म्हणजे प्रसारमाध्यम आहे. प्रसारमाध्यमांना लोकशाहीचे होकायंत्र म्हटले जाते. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ संबोधले जाते. यावर लोकशाही व्यवस्थेतील प्रसारमाध्यमांचे महत्त्व किती अनन्यसाधारण असते हे अधोरेखित होते आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आणीबाणीमध्ये रामनाथ गोयंका, शंकर विकली यांच्यावर इंदिरा गांधींनी दोन दोनशे खटले भरली, पण त्यांनी आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य विकलं नाही. आणि म्हणून बाळशास्त्री जांभेकर वर्तमानपत्राला दर्पण म्हणायचे. त्यांचं दर्पण नावाचं म्हणजे समाजाचा आरसा, राजकारणाचा जशाला तसा आरसा ज्याच्यामध्ये प्रतिबिंबित होतो. कारण आपण जी मतं ठरवत असतो ती वर्तमानपत्रावर प्रसारमाध्यमांच्या भूमिकावरून ठरवत असतो आणि मग त्यांची भूमिका जर विचारपूर्वक नसेल, ते योग्य पद्धतीने गाईडलाईन देत नसतील, ते योग्य दिशा दाखवत नसतील तर आपली दिशा सुद्धा भरकटली जाऊ शकते. आणि म्हणून महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका जाहीर झाल्यापासून अनेक वृत्तपत्र आणि वृत्तवाहिन्यांचे वृत्तांकन डोळसपणे वाचले, पाहिले, ऐकले तर ही गोष्ट अत्यंत प्रकर्षाने जाणवते की प्रसारमाध्यमे दिशा देण्याच्या मूलभूत कर्तव्यापासून भरकटलेली आहेत की काय, असं चित्र दिसायला लागले. सर्वच वर्तमानपत्रातून मतदारसंघनिहाय वृत्तांकन वृत्तांकन केले जात नाही, ते जाते का, पण त्यात मतदारांच्या मूलभूत प्रश्न समस्यांचं प्रतिबिंब ध्वनित होताना दिसत नाही. वृत्तांकन असते हे राजकीय असते ते राजकीय कुरघोडी, मतदारसंघातील जातीनिहाय मतांची आकडेवारी, तत्सम गोष्टींचे वाहिन्या तर भरकटण्याच्या बाबतीत अधिकच आघाडीवर असल्याचं दिसते आहे. बहुतांश प्रेक्षकांची धारणा अशी झालेली आहे की नको ती बातम्यांची चॅनल्स बंद करा, चॅनलवरील राजकीय तमाशा, राजकीय कुरघोड्या म्हणजे लोकशाही, आरोप प्रत्यारोप म्हणजे राजकारण अशी माध्यमांची धारणा झालेली असल्याने व त्यांच्या प्रसिद्धीस माध्यमांनी वाहून घेतलेले असल्याने एकूणात राजकारणाचं स्तर खालच्या स्तराला अत्यंत घालवताना दिसतो आहे. लोकशाहीला दिशा देण्यापेक्षा तिला दिशाहीन करण्याच्या उद्दिष्टाबाबत वृत्तपत्रे व वाहिन्या यांची युती झाली आहे की काय अशी शंका निर्माण होते, असं मत या लेखामध्ये व्यक्त केलेलं आहे. आणि म्हणून लोकशाहीवर निष्ठा असलेल्या प्रत्येकाने लोकसत्तामधला हा लेख वाचून पाहिला पाहिजे. वस्तुतः प्रस प्रसार माध्यमांनी केलेल्या वृत्तांक वार्तांकनातून मतदारांना प्रत्येक उमेदवारातील त्रुटी आणि जमेच्या बाजू समजणं गरजेचं आहे. प्रत्यक्षात मात्र बेजबाबदार वार्तांकनामुळे मतदारसंघामध्ये संभ्रम निर्माण होतो. सर्वांना समान संधी या न्यायाने प्रसारमाध्यमांनी निवडणूक लढविणाऱ्या सर्वच उमेदवारांची परिपूर्ण माहिती मतदारांसमोर तटस्थपणे ठेवणं अपेक्षित असते. असं असताना प्रसारमाध्यमे मात्र स्वतःच कोणत्याही शास्त्रशुद्ध अभ्यासाशिवाय कोण निवडून येण्याची शक्यता अधिक, कोणाचे पारडे जड यावर भाष्य करून अन्य उमेदवारावर एक प्रकारे अन्यायच करत आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण एखाद्या उमेदवाराची स्थिती ही अत्यंत मायक्रो पद्धतीने अभ्यासावी लागते. कोणाची लीड काय होईल हे आपल्याला एवढं सहजपणे कळत नाही. जे आपण सॅम्पल घेतो, एक्झिट पोल जे घेतो त्यामध्ये सुद्धा अनेक जी लोक बोलणारी असतात ती लोक त्यांच्यानुसारच सगळी लोक मतदान करतात असं नाही. आपलं सॅम्पल खूप छोटं निवडलेलं असते. मतदार हा अत्यंत जाणकार असतो आणि त्यामध्ये अशा पद्धतीने काहीही होऊ शकते. आणि म्हणून सर्व प्रसार माध्यमांनी मतदारांना योग्य उमेदवाराची निवड करणे सुलभ व्हावे यासाठी सर्वच उमेदवारांची शैक्षणिक पात्रता, उत्पादनाची साधने, आर्थिक परिस्थिती, सामाजिक गुलामगिरी, सामाजिक गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि सामाजिक योगदान, मतदारसंघातील समस्यांबाबत अभ्यास, पुढील पाच वर्षासाठीची दूरदृष्टी याची परिपूर्ण माहिती घ्यायला हवी. विनाकारण कुरघोडी करून चर्चेला चर्चेचा धुरळा उडवण्यात धन्यता न मानता त्यावेळच्या सकारात्मक पद्धतीने विनियोग करावा. सर्वसामान्य नागरिकांच्या दृष्टीने एक गोष्ट आकलनापलीकडे आहे.
की जी वर्तमानपत्र आपली एक एक सेंटीमीटर जागा अनमोल असल्याचे सांगतात, जी जी चॅनल्स काही सेकंदाच्या जाहिरातीसाठी लाखो रुपये आकारतात, ती चॅनल्स बिनमहत्वाच्या चर्चा आणि वादावर दिवस का दवडतात हा प्रश्न सर्वसामान्य मतदारांना भेडसावतो आहे. वर्तमानात लोकशाही समोरील सर्वात मोठा धोका कोणता असेल तर तो म्हणजे प्रसारमाध्यमांची दिशाहीनता व त्यातून लोकशाहीचे होणारे अधपतन हे लोकशाहीसाठी अत्यंत मारक ठरत आहे. निवडणूक कुठलीही असली, होणारा प्रचार हा मतदारांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत प्रश्न समस्यांवर आधारित असणे अभिप्रेत असते. निवडणूक पूर्व प्रचारातून जनतेच्या समस्या प्रश्न ऐरणीवर येणे अभिप्रेत असताना त्या वर्तमानपत्रातून आणि वृत्तवाहिन्यांवरून त्यांना वाचा फोडली जाते. शिक्षण, आरोग्य, रोजगार, वीज, पाणी, ग्रामीण भागातील सरकारी शाळांची दुरावस्था, सरकारी दवाखान्यांची दुरावस्था, प्रतिवर्षी लाखो रुपये खर्च करून देखील स्थानिक स्वराज्य संस्थांना ग्रामीण व शहरी भागात पायाभूत सुविधा पुरविणारे अपयश पुरविण्यामध्ये अपयश येते आहे. सरकारी यंत्रणेतील आकाशाला गवसणी घालणारा जो भ्रष्टाचार आहे, आमदार खासदार निधीला लागलेली जी टक्केवारीचं ग्रहण आहे, नोकरशाहीच्या बदल्यातील भ्रष्टाचार आहे, कोट्यवधी रुपये खर्च करून देखील वर्ष दोन वर्षात उडवणारे डांबरी सिमेंटचे रस्ते, खाजगी शाळांची अनियंत्रित शुल्कवाढ, शहरांच्या अनियंत्रित विस्तार, वाहतूक कोंडी यामुळे लोकशाहीला आलेली आभासी स्वरूप, हे आभासी स्वरूप आहे लोकशाहीचं. म्हणजे निवडणुकीमध्ये होणारी पैशाची वारेमाप उधळपट्टी, लोकप्रतिनिधींची वेगाने वाढणारी संपत्ती, म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये आणि या निवडणुकीमध्ये फॉर्म भरत असताना जी त्यांची संपत्ती डिक्लेअर करतात ती पन्नास पटीत वाढते आहे. एवढी संपत्ती कशी काय वाढली? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ऐरणीवर आल्या पाहिजेत. शेतकऱ्यांच्या मालाला कवडीमोल भाव आहे शेतीमालाला, आणि लोकप्रतिनिधीची वाढणारी संपत्ती ही शंभर पटीमध्ये वाढते आहे. हे सगळं जे कुठं आपण हे याचा ताळमेळ लावणार आहोत? कृषीप्रधान देश असून देखील स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतर शेतीला शाश्वत पाणी नसेल, विजेची वानवा असेल, टोल असे म्हणजे असंख्य अनंत प्रश्न आहेत, समस्या आहेत. या आव असून समोर असताना वाहिन्यांवरील मुलाखतीत यावर एकही प्रश्न लोकप्रतिनिधींना विचारला जात नाही. जनतेला भेडसावणाऱ्या या समस्यांना स्थान नसते.
प्राधान्य दिले जाते ते त्या नेत्याने काय म्हटले आणि त्या नेत्याने काय म्हटले, या नेत्याने काय म्हटले, या पक्षाने काय म्हटले, त्या पक्षाने काय म्हटले, अशा अनावश्यक मुद्द्यांना महत्त्व दिले जाते. हा प्रकार म्हणजे प्रसार माध्यमांचे भरकटणे नव्हे काय? तर हे अशा पद्धतीने वाटचाल करणं म्हणजे भरकटणेच आहे, दुसरं काय आहे? आणि म्हणून लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ या भूमिकेला आजची प्रसारमाध्यमे खऱ्या अर्थाने न्याय देत आहेत काय, यावर लोकसत्तेच्या लेखामध्ये लेखकांनी लक्ष वेधलेलं आहे. यावर प्रत्येकाने चिंतन करावं, आत्मपरीक्षण करावं. लोकशाहीला दिशा देण्याचं कर्तव्य पार पाडणार नसाल तर किमान लोकशाहीला दिशाहीन करण्याचे पाप तरी किमान करू नका. कुठल्याही कुठलीही व्यवस्था उद्योग करण्यासाठी पैसा लागतो, त्यामुळे काही तडजोडी अपरिहार्य असतात. पण याचा अर्थ तडजोड म्हणजेच व्यवसाय उद्योग ही गोष्ट किमान प्रसारमाध्यमाकडून तरी अपेक्षित नाही. पण तरी देखील पुरोगामी महाराष्ट्रातील सर्वच वृत्तपत्र आणि वृत्तवाहिन्या चं सांगणं आहे की मतदारांना दिशा देण्याची जबाबदारी ही मंडळी पार पाडणार आहे काय? मग आपण हे विचार करणार आहोत का नाही? म्हणजे हे जे चालू आहे पुरोगामी महाराष्ट्रामध्ये मतदारांना दिशा देण्याची जबाबदारी मग कोण पार पाडेल? प्रसारमाध्यमांनी ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी की अशा प्रकारे विश्वासार्हतेला तडा जाणारे दिशाहीन वार्तांकन, चर्चा, लेखन सुरू राहिले तर आज ज्या प्रकारे कोणत्याच राजकीय पक्षावर, कोणत्याच नेत्यावर मतदारांचा विश्वास उरलेला नाही, तशीच अवस्था नजीकच्या भविष्यात प्रसारमाध्यमांची देखील होऊ शकते. तसे होणे हे लोकशाहीसाठी धोक्याची घंटा ठरू शकते हे नक्की आहे. आणि म्हणून अलीकडे आपण पाहतो की निवडणुकीमध्ये पेड न्यूज मोठ्या प्रमाणामध्ये येतात. मतदारांचे पैसे घेऊन म्हणजे जी गोष्ट घडलीच नाही अशा गोष्टी छापल्या जातात, अशा गोष्टी बोलल्या जातात आणि वारं फिरवल्या जाते. आणि ह्या सगळ्या वृत्तवाहिन्यांमधल्या वार्तांकन वाचून वाचूनच सामान्य माणूस हा आपलं मत तयार करत असतो. आपण कोणाला मतदान करावं याबद्दलची दिशा ठरवत असतो. आणि म्हणून या विश्वासाला जर तडा गेला आणि म्हणून प्रसार माध्यमाची विश्वासार्हता शून्यावर येऊन ठेपली आहे काय, हा जो प्रश्न आपण डिबेटमध्ये घेत असतो त्यावर आपण चिंतन करावं. रामनाथ गोयंकांनी ज्या पद्धतीने वृत्तपत्राचं स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य जतन करण्यासाठी विश्वाविरुद्ध लढा दिला, शंकर स्विकलींनी आणीबाणीमध्ये जे खटले सहन केले, अशा पद्धतीची पत्रकारिता विनोद दुवा द वायरमध्ये ज्या पद्धतीने भूमिका मांडायचे अशा पद्धतीची पत्रकारिता आज आपल्याला हवी आहे. आणि मित्र हो, या निवडणुकीमध्ये जर होकायंत्रच दिशा बरोबर दाखवत नसेल तर जहाज बुडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून यासाठी आपण अनेक वर्तमानपत्रातून, अनेक वृत्तवाहिन्यातून कुठली वृत्तवाहिनी आपण ऐकली पाहिजे, कुठली बातमी ऐकली पाहिजे, कुठलं विश्लेषण आपण समजून घेतलं पाहिजे याचाही विचार करावा. आणि आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. कोण नेता काय बोलतो ह्या सगळ्या गोंगाटामध्ये अडकून न पडता, वेळ वाया न घालवता लोकशाहीवर चिंतन करावं यासाठी आपलं हे चॅनल. आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.